समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो, विजय असो.
धन्यवाद, धन्यवाद. 80 वर्षाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये प्राध्यापक असणारे आपल्याला पाठिंबा द्यायले मिलिंद कॉलेजमध्ये, म्हणजे बाबासाहेब ज्या ठिकाणी त्यांचं आपण भाग्यवान आहोत की इथं बाबासाहेबांचे पदस्पर्श या नगरीला स्पर्श झालेले आहेत.
लिंक शेअर कर ना तू. याला म्हणलं लिंक शेअर कर ना.
आणि लक्षात घ्या, आपण तरुण आहेत आणि वय वर्ष 80 असताना तो माणूस आपल्याला पाठिंबा द्यायला लागतो, म्हणजे वय मॅटर करत नाही. तुम्ही अन्यायाच्या विरोधात उभं राहत असाल तर तिथं म्हणता येतं आपल्याला तरुण केवळ वयानं वाढलं नाहीये, जिथं अन्याय होते त्याच्या विरोधात जिथं उभं राहील तो तरुण आहे. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल 1857च्या उठावात एक वाक्य आहे, तरणामान तरुण म्हातारा कुंवर सिंहा.
आहे ना? तर ती भूमिका सन्माननीय प्राध्यापकांनी स्वीकारलेली आहे. एक विनंती आहे, सर्वांनी शांतचित्ताने बसून घ्यायचं. विचार मंचावरले सर्व मागवा. बाळासाहेब शिंदे सर प्रथमतः तुम्हाला शुभेच्छा देणार आहे, नंतर विद्यार्थी विद्यार्थिनी यांचं मनोगत, नंतर क्लासचे सर्व सन्माननीय संचालक या ठिकाणी आले त्यांचे मनोगत, आणि मेन आपल्या मागण्या काय, येणारा पुढची आपली दिशा काय, आपला लढा काय असेल, या प्रत्येक गोष्टी आहे. काही जणांना वाटेल की आपण संख्येनं कमी आहे, तर भीमा तुझ्या मताची पाच लोक असती, तयाच्या तलवारीची न्यारीच टोक असती, वाणीत भीम नाही पण मीत भीम असता, वर्तन तया पियाचे न्यारेच चोख असते. आज आपण कमी आहे, स्वतःला भाग्यवान समजायचं, पण हा आकडा वाढणार आहे. 2024 जवळ आली, 2024 जवळ आली, आपल्यातलं का मुख्यमंत्री होऊ शकणार नाही, आपल्यातलं का आमदार होऊ शकणार नाही? त्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट आहे शांत चित्तानं ऐकून घ्यायचं. काहीला ऊन लागत असेल तर लागू द्या. आपल्या बापानं शेतात काम करताना कधीच ऊन पाहिलं नाही, पण आपल्या बापाचं शेत आपल्याला निर्माण करायचंय म्हणून इथं आपण बसलो होतो. ही गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची. सन्माननीय स्पर्धा परीक्षा क्षेत्रातले भीष्म पितामह म्हणून ज्यांची ओळख आहे सन्माननीय बाळासाहेब शिंदे सर यांना विनंती करतो की आपण मुलांसोबत हितगुज करावी.
आपण सर्वजण एवढ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल मी सगळ्यांचं आपलं अभिनंदन करतो. एक महत्वाचा मुद्दा सांगतो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी भ्रष्टाचार वगैरे काही झालेलं नाही. परीक्षेच्या अगोदरचा एक किस्सा सांगतो. एका विद्यार्थ्याने मला दोन मुलांची नावं सांगितले होते. त्याने मला सांगितले या मुलांचं जर सिलेक्शन जर झालं त्या ठिकाणी 100% गोंधळ झालेला आहे आणि त्यातल्या एका मुलाला 200च्या पुढे मार्क्स आहेत आणि एका मुलाला 195च्या पुढे मार्क्स आहेत. हे मला अगोदर एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं. म्हणून कांगणे सरांशी मी चर्चा केली. म्हणलं विद्यार्थ्यांसाठी जर कोणी उभं राहत नसलं, आता मंत्री संत्री तुमच्या पाठीमागे उभे राहणार नाही. तर कांगणे सरांना सांगितलं होतं की या ठिकाणी तुम्ही काहीतरी विद्यार्थ्यांसाठी आपल्याला करणं आवश्यक आहे. म्हणून हे 10 ते 12 दिवसापासून विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याच्या प्रयत्नातून आज आपण या ठिकाणी एवढ्या संख्येने उपस्थित राहिला. मला एक मात्र या ठिकाणी महत्वाची गोष्ट सांगायची. समजा जे विद्यार्थी अभ्यास करून पास झाले त्यांच्याबद्दल आमच्या कुठल्याही प्रकारचा विरोध नाहीये, परंतु जे घुसलेत ना अशा विद्यार्थ्यांचा भ्रष्टाचाराला पास झालेल्या विद्यार्थ्यांनी विनाकारण पाठिंबा देऊ नये. सरकारला एकच विनंती या ठिकाणी की जे विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये येतील त्यांची काही का होईना लिटमस टेस्ट घ्या, तुम्हाला दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी तुम्हाला कळेल, एवढीच मी विनंती करतो. आणि आपण एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
विनंती करतो की त्यांनी पोर्च मध्ये इकडे येऊन उभं राहायचंय. थोडी ऍडजस्टमेंट करा, पण ह्या साईडला उभे राहा. ट्रॅफिकला कुठलाही अडथळा होता कामा नये.
या ना, या.
जे स्टेजवर आहेत, मंचकावर आहेत, विचार मंचावर आहेत, त्यांना कृती समितीच्या वतीने विनंती आहे की सन्मानपूर्वक आपण खाली उतरायचं आहे.
याला पाठवा.
सर्व विद्यार्थी झोपले का का जागे? आजपर्यंत जो शंड अवस्थेत असलेला विद्यार्थी आहे तो आता बंद करतोय, हे आपल्याला या शासनाला दाखवायचं आहे. एका जोरात गोष्ट द्यायची आहे. या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या आजूबाजूला त्यांच्या ऑफिस पर्यंत आपला आवाज गेला पाहिजे आणि त्यांनी विधानभवनात आपला आवाज मांडला पाहिजे. यासाठी आपली गोष्ट एवढ्या जोरात असली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. रस्त्यावरच्या विद्यार्थी मित्रांना विनंती आहे, त्यांनी रस्ता मोकळा करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे आपले सहकारी पत्रकार बांधव आलेले आहेत त्यांच्या मी या ठिकाणी कृती समितीवर स्वागत करतो व त्यांची विनंती आहे की त्यांना एक फोटो पाहिजे आहे, सर्वांचे हातवर असले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ऋषी टाकली का? प्रोफेसर नाही आले का रे?
हॅलो हॅलो, सारखा बाजूला स्टेजवरचे जेवढे लोक आहेत तेवढं खाली या. Govind sir, Govind sir, Govind sir,
मागच्या मुलांना खाली उतरवा पहिले.
स्टेजवर कुणी थांबणार नाही, फक्त जे लोक स्पीच देणार आहेत फक्त तेच थांबतील, बाकी कुणीच थांबणार नाही. सर्वांनी खाली जाऊन थांबणे. स्टेजवरच्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती की फक्त स्टेजवर Kangane sir थांबतील, बाकी कुणी थांबणार नाही. पूर्ण लक्षात घ्या.
लाईव्ह वाढतात पोरं घरी बसले.
पहा, लक्षात घ्या, कृपया एक विनंती आहे, आपल्या मुख्य मागण्या महत्वाच्या आहेत. इथं भाषण देऊन आपल्याला नेते व्हायचं नाही, मी वारंवार सांगायलोय. आपल्याला मुख्य मागण्या मांडायच्या, त्या मागण्यावर चर्चा करायची आहे. विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून लक्षात घ्या, कृती समिती आपण तयार केली, 15 दिवसापासून आपण बेजार आहेत आणि इथून आपला पुढचं काहीतरी प्लॅन आहे. इथं आलो आपण, इथं मीडिया आली, मीडियाने आपल्याला उचललं तर मीडिया कव्हर करणार आहे. मीडियानं कव्हर करणं गरजेचं आहे. एसी गाडीत बसून बिसलरीचं पाणी पण दुष्काळावर गप्पा हाणता येत नसतात. त्यामुळे लक्षात घ्या की आपली मागणी मीडियाने उचलली पाहिजे, मीडियाने आपल्याला कव्हर केलं पाहिजे. आज आपण एवढे, उद्या 1 लाख येतील, 5 लाख येतील, अरे 1 कोटी लेकर आपले आणि आपल्या घरी 4-4 5 कोटी मतदान व्हायले, कोणाचाही कार्यक्रम करता येते. आणि म्हणून रितसर आपल्याला ऐकू द्या. त्याच्यानंतर आपल्या 15 मागण्या आहेत, त्या मागण्यावर सविस्तर चर्चा होईल. आपलं शिष्टमंडळ निवेदन देऊन येईल आणि मग राष्ट्रगीतानं आपल्या कार्यक्रमाचा समारोप होईल. कृपया विनंती आहे, कृती समितीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांना बोलू द्या आणि मग विद्यार्थी मनोगत व्यक्त करतील, क्लासचे संचालक आहेत ते काही मनोगत व्यक्त करतील आणि तुमच्यापैकी ज्याच्यावर अन्याय झालाय, यांना काय जे झक मारली, नॉर्मलायझेशन झालं, तुम्ही प्रूफ दिले, त्याच्यामध्ये आमच्या पोराला कोणाचे 5 मार्क वाढले आणि कोणाचे रक्कम 50 वाढले. काल परवा पोलीस पाटीलचा पेपर झाला, एका 96 मार्क पडले, अरे मला पडले तर तुला कसं काय पडले, मी कोमात गेलो त्याच्यात. त्यामुळे याच्यावर आपण बोलायचं, सविस्तर चर्चा होत्या आणि आपण थोडं शांत चित्तानं ऐका, ही कळकळीची विनंती आहे. यानंतर कृती समितीचे पदाधिकारी आपले मनोगत व्यक्त करतील, त्यानंतर विद्यार्थी प्रतिनिधी बोलूया, संचालक बोलतील आणि जेव्हा हे निवेदन द्यायला लागतील तेव्हा शेवटचा षटकार आपण हाणणार आहे. कार्यक्रम दिली.
आज या ठिकाणी जो आपला उत्साह आहे तो उत्साह चांगल्या ठिकाणी, आपली जी ताकद आहे ती चांगल्या ठिकाणी घालवण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत मित्रांनो. या ठिकाणी NSUI चे प्रमुख मोहित जाधव आलेले आहेत, यांना देखील विनंती आहे की आपण स्टेजवरती बसायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की आपण शांततेत ऐकून घ्यावं. आपण ज्या गोष्टीसाठी आलेलो आहोत या गोष्टीचं भान ठेवावं. आपण चर्चासत्र करण्यासाठी या ठिकाणी आलेलो नाही, आपला मुद्दा वेगळा आहे, त्या दिशेने आपण वाटचाल करूया. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण विद्यार्थ्यांना माहित आहे, इथं बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांची तळमळ आहे की आपण कुठेतरी सरकारी नोकरी लागली पाहिजे, आपण कुठेतरी सरकारी कार्यालयामध्ये असलं पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आई वडिलांची भूमिका असते की आपण आपल्या मुलाला सरकारी नोकरदार केलं पाहिजे, आपला मुलगा चांगला झाला पाहिजे, एका चांगल्या पदावरती गेला पाहिजे, अशी आपल्या आई वडिलांची भूमिका असते मित्रांनो. परंतु या सध्याचं जे सरकार आहे, सध्याची जी बोगस व्यवस्था आहे, या व्यवस्थेने या विद्यार्थ्यांचे हाल करणं चालू केलेले आहेत मित्रांनो. जो महाराष्ट्रामध्ये तलाठी भरतीचा जो काही पेपर झाला, ते पेपर फुटीचा सत्र इथे बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला माहित आहे. त्या पेपर फुटीचा बळी इथे बसलेला प्रत्येक विद्यार्थी आहे मित्रांनो. या विद्यार्थ्यांच्या लढ्यासाठी तुम्ही स्वतः विद्यार्थी विद्यार्थी कृती समितीच्या सोबत तुम्हा आम्हाचा हा जो लढा आहे, आपल्याला हा लढा यशस्वी करायचा आहे मित्रांनो. या लढ्यामध्ये इथे कोणीही नेता नाही, इथे कोणीही कार्यकर्ता नाही, हे आंदोलन आपल्या न्याय व हक्कासाठी आहे मित्रांनो. इथे प्रत्येकाला लढावंच लागेल. आपली जी काही अवस्था आहे मित्रांनो, की आपल्या इथे बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की माझा लढा हा कोणीतरी लढेल, कोणीतरी आंदोलन करेल. मित्रांनो, ती वेळ गेलेली आहे. हे घरगुती आंदोलन नाहीये. कांगणे सरांना परभणीत करमत नाही म्हणून ते औरंगाबादला आलेले नाहीये. तुमच्या माझ्या हक्कासाठी सर परभणीहून या ठिकाणी आलेले. विद्यार्थी मित्रांनो, जो तलाठी भरतीचा पेपर IBPS TCC मार्फत घेण्यात आला, या पेपर फुटीचा जे काही सत्र आहे यामध्ये इथलची एक व्यक्ती नाहीये मित्रांनो. इथं असलेली शासकीय यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा, इथलं शासन या गोष्टीमध्ये सहभागी आहे. एक विद्यार्थी म्हणून कोणी पेपर फोडू शकत नाही मित्रांनो, तर इथं असलेली व्यवस्था या गोष्टीला जबाबदार आहे. आपल्याकडे MPSC सारखा आयोग असताना देखील, MPSC सारखी आपल्याकडे आयोग असताना देखील बोगस TCS IBPS सारख्या कंपनीकडे.